वड म्हणला बाई तुला दोन्ही हात जोडले हे सगळं आपल्याला माहित आहे एक बाई लगबगिन पूजेसाठी आली एक बाई लगबगिन पूजेसाठी आली भक्तीभावाने वडाला चक्रा मारू लागली भक्ती भक्तीभावाने वडाला चक्रा मारू लागली वड देवा वड देवा पूजा पदरात घे वड देवा वड देवा पूजा पदरात घे जन्मोजन्मी पुन्हा मला हाच पती दे जन्मोजन्मी पुन्हा मला हाच पती दे आश्चर्याने वडाने विचारलं हाच नवरा पाहिजे आश्चर्याने वडाने विचारलं हाच नवरा पाहिजे काही मन भाई तुला खरंच मानलं पाहिजे काही मन भाई तुला खरंच मानलं पाहिजे त्याच्यावरती बाई म्हणायली काय करणार वड दादा खूप विचार केला काय करणार वड दादा खूप विचार केला हाच नवरा राहू दे म्हणून आतून आवाज आला हाच नवरा राहू दे म्हणून आतून आवाज आला एवढे दुर्गुण असून सुद्धा त्याचीच निवड केली वड <laughs> म्हणायला एवढे दुर्गुण असून सुद्धा त्याचीच निवड केली म्हणून माय मला तुझी फार दया म्हणून म्हणून तुझी फार दया आली वड देवा वड देवा तसं काहीच नाही त्याच्यावरती बाई काय म्हणाली वड देवा वड देवा तस काहीच नाही असं नाही की आमचं बिलकुलच पटत असं नाही <laughs> की आमचं बिलकुलच पटत नाही दुसरा नवरा मागायचा मी विचार केला दुसरा नवरा मागायचा मी विचार केला पण कल्पनेनंच माझा जीव कसा विचार पण कल्पनेनच माझा जीव कसा सावीर झाला जास्तच बिलिंदर निघाल्यावर मग काय करायचं जास्तच बिलिंदर निघाल्यावर मग काय करायचं म्हणून मुलं याच्यासाठी फिरायचं तुम्हाला तर माहिती आहे देवा मी काय कमी नाही तुम्हाला तर माहिती आहे देवा मी काही कमी नाही बिचाऱ्याच्या डोक्याला केस सुद्धा ठेवला

हा मेसेज माझी आई मला म्हणली नवरा बदलायचा नाही एवढा बावळे माणूस तुला कधीच माझी आई मला म्हणली नवरा बदलायचा नाही एवढा बावळे माणूस तुला कुठे मिळायचा नाही तुम्ही चांगला वड दादा आईचं मन मोडशी वड दादा आईच मन मोडू का नशिबाने मिळालेलं चांगलं माणूस सोडू चांगलं माणूस सोडू का वयोवृद्ध झाडाने पण गडगडाटी हास्य केले वयोवृद्ध झाडाने पण गडगडाटी हास्य केले वड म्हणला बाई तुला दोन्ही हात जोडले वड म्हणला बाई तुला दोन्ही हात जोडले शेवटचं कडव uh -huh. ज्याच्यासाठी कविता बाद, न विसरता दरवर्षी पूजेसाठी येत जा um, न विसरता दरवर्षी पूजेसाठी येत झाडासाठी आयुष्यातला थोडा वेळ देत जा